नमस्कार मित्रांनो, साप म्हटलं की भीतीनं अंगावर काटा उभा राहतो. अनेकदा आपल्या घरात आजूबाजूला साप निघाल्याच्या घटना घडत असतात. मात्र आपण भीतीपोटी या सापांना मारून टाकतो. मात्र तसं न करता सर्पमित्रांच्या मदतीने त्याला त्याच्या योग्य अधिवासात सोडून देणं हे अपेक्षित आहे. सापाबाबत अनेक गैरसमज आहेत. त्यातील सर्वात मोठा गैरसमज म्हणजे प्रत्येक साप हा विषारीच असतो हा आहे. मात्र असं नाही, तर महाराष्ट्रात जे विविध प्रकारचे साप आढळतात त्यातील फक्त चार साप हेच विषारी आहेत. या विषारी सापांना बिग फोर असं देखील म्हणतात. विषारी सापांमध्ये मण्यार, कोबरा, घोणस आणि फुरसे या चार जातींच्या सापांचा समावेश होतो. बाकी सर्व साप हे बिनविषारी आहेत. मात्र कुठेही साप निघाल्यास त्याला मारू नये किंवा स्वतः पकडण्याचा प्रयत्न करू नये. त्याची माहिती ही सर्पमित्रांना द्यावी. साप घरात किंवा आपल्या परिसरात येऊ नये यासाठी काळजी घेणं गरजेचे असतं. आपल्या परिसर हा नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे. तसेच आपल्या घरांमध्ये उंदीर किंवा घुशीचा वावर नाही ना याची देखील खात्री केली पाहिजे. त्यांना खाण्यासाठी साप नेहमी त्यांच्या मागावर असतात. मात्र अशा काही वनस्पती आणि वस्तू आहेत ज्यांचा विशिष्ट वास हा सापाला सहन होत नाही. त्यामुळे त्या परिसरात साप निघण्याचं प्रमाण कमी असतं. मात्र जरी आढळला तरी त्याची माहिती ही सर्पमित्रांना द्यावी. तुमच्या घरात मसाल्याचे पदार्थ नेहमीच असतात. त्यातील अनेक मसाल्यांच्या पदार्थाचा वास हा सापाला सहन होत नाही. तसेच ज्या ठिकाणी कांदा आणि लसूण असेल त्या ठिकाणी साप फिरकत नाही, कारण कांदा आणि लसणापासून निघणारा विशिष्ट गंध हा सापांना सहन होत नाही. तसेच साप घरात निघू नये यासाठी तुम्ही लसणाचं झाड तसेच सर्पगंधा ही वनस्पती लावू शकतात. सर्पगंधा वनस्पतीचा तीव्र वासामुळे देखील साप घरात येत नाही.